एक गोष्ट विचार करण्यासारखी आणि खूप महत्त्वाची आहे. या सरकारमध्ये म्हणजे केंद्र सरकार किंवा महाराष्ट्र सरकार असो, या सरकारमध्ये बसलेल्या लोकांची काय मानसिकता आहे आणि कुठल्या लेवलचा ते विचार करतात, ते विचार जर आपण समजून घेतले तर सरकार कुठल्या दिशेनं चाललं आहे आणि महाराष्ट्र आणि भारत कुठल्या दिशेनं घेऊन जात आहेत हे आपल्या लक्षात येईल. मागच्या काही दिवसांपासून ज्या घटना होत आहे, जो घटनाक्रम आपण पाहत आहोत, त्या घटना आपल्याला काय सांगतायत, त्या घटनेवरून काय प्रतीत होतं आहे, त्याचा अर्थ काय आहे, ते जरा समजून घेऊया. बघा, लक्ष द्या. महाराष्ट्राच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मागच्या काही दिवसांपासून हिंदी भाषा या लोकांना प्रिय वाटायला लागली. अचानकपणे हिंदीवर तर प्रेम वाढलं, राष्ट्रीय भाषा असल्याची जाणीव व्हायला लागली. आणि मग यातून काय होतं की हिंदी ही तिसरी भाषा म्हणून महाराष्ट्रात जबरदस्तीने लागू करण्याचा प्लॅन बनतो. गंमत बघा, समजून घ्या. आता हे असंच आलंय का? तर नाही. याच्या पाठीमागं खूप सगळ्या घटना घडलेल्या आहेत. त्या कशासाठी हे लक्षात घ्या. आता बघा, शिवाजी महाराजांची भाषा कुठली आहे? मराठी आहे. जर शिवाजी महाराजांचे विचारसरणी, त्यांचं शौर्य, पराक्रम आणि एकंदरीत महाराष्ट्रावर असलेला त्यांचा प्रभाव हा जर कमी करायचा असेल, त्याची तीव्रता जर कमी करायची असेल तर शिवाजी महाराजांचे भाषा म्हणजे मराठी भाषा आणि मराठी माणूस यावर वार करण्याचे अगत्याचे आणि आवश्यक आहे. मग तो वार कुठल्याही स्वरूपाचा असू शकतो, तो अटॅक कुठल्याही स्वरूपाचा असू शकतो. मग तो हिंदी भाषेच्या माध्यमातून असो की औरंगजेबची कबर उकरून फेकणे असो, किंवा तो राहुल सोलापूरकरचा जो विवाद झाला, प्रशांत कोरटकरचा जो विवाद आहे, इकडे भिडे गुरुजींचे विचार तर तुम्हाला माहीतच आहेत. आणि कळस म्हणजे समजून घ्या काय, ही तर अत्यंत गंभीर गोष्ट आहे. बघा, गडचिरोलीमध्ये गोंडवाना विद्यापीठ आहे. त्या विद्यापीठामध्ये भीष्म, मनु आणि बृहस्पती यांचा राजकीय विचारवंत म्हणून BAच्या अभ्यासक्रमामध्ये समावेश केला आहे. बघा, ह्या लोकांचे राजकीय विचारवंत कोण आहेत आणि ते कुठल्या प्रकारचे लोक आहेत. बघा, भीष्म, मनु, बृहस्पती हे राजकीय विचारवंत आहेत ह्या लोकांसाठी.
आणि आणखी घटना जर बघितल्या तर वैज्ञानिक दृष्टिकोन असणारे सत्यशोधक विचारांचे किंवा विचारसरणीचे विचारवंत यांच्या हत्या झाल्या, यांना त्रास दिला जातो. आणि ह्या सगळ्यानंतर येतो तो जनसुरक्षा कायदा. घटनाक्रम लक्षात घ्या आणि स्पष्ट चित्र उभं राहतं आपल्या डोळ्यासमोर की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या विचारसरणीसाठी पोषक अशा प्रकारचं ग्राउंड तयार केले जात आहे, हे लक्षात घ्या. आता बघा, प्रत्येक राज्याला, प्रत्येक माणसाला आपापली मातृभाषा ही प्रिय असते. मग ती हिंदी असो, मराठी, कन्नड, तमिळ, कुठलीही असो, बंगाली असो, कुठलीही असो. पण ज्या वेळेस एका भाषेचा दुसऱ्या भाषेवरती अतिक्रमण होतं किंवा जबरदस्तीने लादण्याचा प्रयत्न केला जातो, तेव्हा तो प्रयत्न एका विशिष्ट विचाराने, विशिष्ट उद्देशाने केला जातो. त्याच्या पाठीमागे एक निश्चित अशा प्रकारचं उद्देश असतो, ध्येय असतं आणि तशाच प्रकारचे पाऊल हे सरकार टाकत आहे. आता एवढा प्रचंड विरोध हिंदीला झाला, सरकारला GR वापस घ्यावा लागला, तरीही हिंदी भाषा आम्ही लागू करणार असं मुख्यमंत्र्याचं ठाम विचार आहेत. असा मुख्यमंत्र्यांचा निर्धार आहे की आम्ही ही भाषा, त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रामध्ये लागू करणार म्हणजे करणारच. यावरून सरकारची मानसिकता, सरकारचे धोरण आणि येणाऱ्या काळामध्ये भारताला कशा प्रकारचं घडवण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे, मग ते केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार, ही गोष्ट मात्र प्रत्येकाने आपण लक्षात घ्यायला हवी. वरवरचा विचार करून चालणार नाही. ग्राउंड लेवलला खूप काही गोष्टी चालू आहेत आणि ते आपण लक्षात घेतल्या पाहिजे, नाहीतर गुलामी दूर नाही, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.